राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आज या दुसऱ्या टप्प्यातलं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा यासाठी राज्यभर आंदोलन होत आहे. या पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन होत असताना प्रामुख्यानं राष्ट्रीय समाज पक्षाची महाराष्ट्रामध्ये मागणी आहे, या राज्यामधला शेतकरी हा मेटाकुटीला आलाय. या राज्यातल्या शेतकऱ्याच्या पाठीमागं मायबाप सरकार म्हणून तुम्ही उभं राहण्याची गरज आहे. कारण या सरकारला सत्तेमध्ये येण्यासाठी राज्याच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांनी या शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की आम्हाला सत्तेमध्ये बसवा, सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही राज्यातल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करत सातबारा कोरा करू. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी आवाहन करतोय, तुम्ही दिलेल्या शब्दाला पाळण्याची वेळ आलेली आहे. कारण या राज्यामध्ये आज रोज 8 शेतकऱ्यांची आत्महत्या होते. या राज्यामध्ये शेतकऱ्यांपेक्षा शेतमजुराचं उत्पन्न या देशामध्ये अधिक आहे, हा केंद्र सरकारचा अहवाल आहे. त्यामुळं या राज्यामध्ये 25,000 कोटींची शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी 36 लाख शेतकरी आहेत ज्यांना 25,000 कोटी रुपयांची गरज आहे, ज्यांना कर्जमाफीची, अशा 25,000 कोटी देण्यासाठी तुम्ही समितीचा अट्टाहास कशासाठी धरताय? या ठिकाणी समिती स्थापन करून तुम्ही वेळ काढूपणा करताय. कारण समिती स्थापन इथं शेतकऱ्यांसाठी केली जाते, पण या देशातल्या 1,08,000 मेट्रोसाठी तुम्ही राज्य सरकार 1,08,000 कोटीची तरतूद करताय, लाडक्या बहिणीसाठी 36,000 कोटींची तरतूद करताय. या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग जो शेतकऱ्यांना नको आहे त्या शक्तीपीठ महामार्गासाठी 86,000 कोटी रुपयांची तरतूद करताय. या देशामध्ये 1,08,000 कोटी उद्योगपतींचा राईट ऑफ केलं जातं, तिथं समिती निवडली जात नाही. मग शेतकऱ्यांसाठी का समिती निवडली जाते? या समिती निवडायला आमचा राष्ट्रीय समाज पक्षाचा विरोध आहे. आमची भूमिका आहे या शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीने शेतकऱ्याला आश्वासित केलं होतं सातबारा कोरा करत शेतकऱ्याला दिलासा द्या. अरे आज राज्यामध्ये, आज परभणीचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. एक परभणीचा 32 वर्षाचा तरुण ज्यानं आत्महत्या केली, त्या तरुणाने आत्महत्या केल्यानंतर ना त्याच औषधाचं रोगरचं औषध तिच्या पत्नीनं पिलं आणि पत्नीनं आत्महत्या केली. पत्नीच्या पोटामध्ये 7 महिन्याचं बाळ होतं. इतकी भयान अवस्था सध्याच्या राज्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये चाललाय. तुम्ही सत्तेमध्ये बसण्याच्या पात्रतेचे मंडळी नाही. अरे छत्रपती शिवाजी राजांचं राज्य कसं होतं? अरे छत्रपती शिवाजी राजांच्या राज्यामध्ये शेतकऱ्याला पेरणीपूर्व अनुदान दिलं जायचं. अशा काळामध्ये हे जर सरकार चुकीचं वागतंय त्याला जागा आणण्यासाठी आणि आज आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जागे करतोय. आज या ठिकाणून आम्ही सांगतोय, पुणे जिल्ह्यामध्ये तिसरा टप्पा सुद्धा आंदोलनाचा प्रत्येक तालुक्यापासून चालू होणार आहे, तो पुणे जिल्ह्यापासून चालू होईल. आणि हे याची शाश्वता तुम्ही सरकार म्हणून तुम्ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आज शेतकऱ्यावर जो अन्याय होतोय, शेतकऱ्यांवरती जो आत्महत्येची वेळ आलेली आहे. आज महाराष्ट्रामधला शेतकरी पिचलेला आहे. या शेतकऱ्याच्या पाठीमागं राष्ट्रीय समाज पक्ष अत्यंत ठामपणे उभा आहे. म्हणून मी या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला सांगतोय, इशारा देतोय, तुम्ही वेळेत जागे व्हा, अन्यथा या राज्यामध्ये अर्थमंत्री 7,20,000 कोटीचं बजेट मांडतात. अरे त्या बजेटमध्ये शेतकऱ्यासाठी अवघं 10% सुद्धा तुम्ही निधी उपलब्ध करू शकत नसाल तर राज्यामध्ये इतर राज्याच्या तुलनेमध्ये 60-60, 65-65, 70-70% शेतकऱ्याला कृषीसाठी राखीव निधी अर्थसंकल्पामध्ये बजेट तरतूद केली जाते, पण आमच्यातली बजेटरी तरतूद ही 10%च्या वरती जात नाही. ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी शोकांतिकाची बाब आहे. त्यामुळं आम्ही रस्त्यावरती उतरून, रस्त्यावरती येऊन शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी इथून पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन करू आणि या सरकारला सातबारा कोरा करण्यासाठी भाग पाडू, इतकंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. आमचा.